उमरखेड पोफाळी वसंत कारखाना हे मराठवाडा आणि विदर्भातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची कामधेनू असलेल्या वसंत सहकारी कारखान्याच्या दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस गाळप हंगामातील साखरपूजन व शेतकरी मेळाव्याचं आयोजन बुधवारी दुपारी तीन वाजता करण्यात आलं होतं. आपला देश शेतीप्रधान देश आहे. शेतकऱ्यांच्या घरात समाधान फुललेलं पाहिजे, त्यांचे अरिष्ट दूर झाले पाहिजेत, या भावनेने राज्यात आपण काम करत आहोत. त्यामुळेच गेल्या दीड वर्षात वेगवेगळ्या माध्यमातून आपण राज्यातील शेतकऱ्यांना चौवेचाळीस हजार कोटी रुपयांची मदत केली. शेतकऱ्यांना चांगली मदत करता यावी यासाठी प्रसंगी निषेधाच्या बाहेर आपण निर्णय घेतले, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. यवतमाळ जिल्ह्यातील पोफाळी येथील वसंत सहकारी साखर कारखान्याचे साखरपूजन व शेतकरी मेळावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमास पालकमंत्री संजय राठोड, खासदार भावना गवळी, खासदार हेमंत पाटील, आमदार नामदेव ससाने, आमदार तानाजी मुरकुटे, भिवराव केराम, माजी खासदार शिवाजीराव माने, माजी आमदार राजेंद्र नरधाने, विजय खडसे, प्रकाश पाटील देवसरकर आदी उपस्थित होते. Dnyaneshwar Metkar, three D news, Yavatmal.
Three D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.